महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा यांचं आयोजित आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात 1 जानेवारीपासून होऊ घातलं आहे. या साहित्य संमेलनाच्या संकेतस्थळाचा शुभारंभ आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, जनता बँकेचे चेअरमन अमोल मोहिते, कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत आणि सर्व समोर बसलेले सन्मान्य सातारकर साहित्यिक, सर्व साहित्यावर प्रेम करणारे आपण बंधू भगिनी, वडीलधारी सगळे आणि उपस्थित माझ्या पत्रकार बंधूंनो, आज सकाळी आपण आपल्या साहित्य संमेलनाच्या मंडपाचा शुभारंभ, भूमिपूजन जे आहे ते आपण केलं आणि आपले शरणकुमार लिंबाळे हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आपण हे भूमिपूजन करून त्या ठिकाणी आता जो संमेलनाचा मंडप आहे ते उभारणीची सुरुवात केली. आता विनोदने जे सांगितले की आता अवघे 15 दिवस आपल्या या साहित्य संमेलन सुरू होण्यासाठी राहिलेले आणि अशा ह्याच्यामध्ये आज जे तंत्रज्ञान सगळीकडं लोकांना अवगत आहे, जे लोकांना उपलब्ध आहे, मग साहित्यिक असू देत, इथले आपल्या इथले असू देत, बाहेरचे परदेशातले असू देत, तर त्या तंत्रज्ञानाचा वापर आपण पुरेपूर केला पाहिजे. आणि आपण जे काही हे साहित्य संमेलन वेगळं थोडंफार करण्यासाठी जो प्रयत्न करतोय हा सर्व साहित्यप्रेमींवर कडं त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे. त्याचबरोबर जसं विनोदनं सांगितलं की कार्यक्रम काय काय, कोण कोण येणार आहेत, काय कसं असेल, नियोजन कसं असेल, तिथली सगळी व्यवस्था कशी असेल, या सगळ्या गोष्टी या संकेतस्थळाच्या माध्यमातून आपल्याला बघता येणार आहेत, माहिती आपल्याला घेता येणार आहे. आणि आज या संकेतस्थळाचं लॉन्चिंग झालं आहे आणि मी सकाळी पण बोललो होतो, आता पण आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की थोडंफार वातावरण निर्मिती साताऱ्यामध्ये साहित्य संमेलनाची आपण सुद्धा सगळ्यांनी केली पाहिजे. आपले जे व्हॉट्सॲपवर ग्रुप असतील, आपले जे म्हणजे जिथं आपण राहतो त्या ठिकाणचे जे इतर लोक असतील, किंवा हा एक अतिशय म्हणजे एक आगळा वेगळा ही एक आपल्याला सातारकरांना आलेली संधी आहे, पर्वणी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ह्याच्यासाठी सातारकर म्हणून आपण सगळ्यांनी आपलं योगदान दिलं पाहिजे. आणि हे योगदान नुसतं बाकीचं ठीक आहे, म्हणजे बाकी देणगी स्वरूपात वगैरे किंवा स्वयंसेवक म्हणून वगैरे ही वेगळी आहे, पण शेवटी सकाळी जे मिलिंद जोशी म्हणले की नुसतं म्हणजे पैसे आहेत म्हणून संमेलन यशस्वी होतं असं नाही. संमेलन हे शेवटी येणाऱ्या लोकांमुळं यशस्वी होतं हे लक्षात ठेवा. हे आपण म्हणजे निधी लागणार ही एक बाजू आहेच, कारण शेवटी हे संमेलन हे काही छोटं काम नाही, फार मोठं काम आहे. आणि यंदा तर आपण 4 दिवस, नेहमी 3 दिवसाचं असतं, यंदा आपण 4 दिवस गेले, त्यामुळे नक्कीच पण ती बाजू आम्ही सगळेजण मिळून सांभाळतोय. नक्की त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही, आपल्या आशीर्वादाने ते होईलच. तर शेवटी श्रोते म्हणून किंवा त्या ठिकाणी एक म्हणजे साहित्यिक म्हणून आपण सगळ्यांनी तिथे यावं, आपला मित्रपरिवार आणावा, आपले पाहुणे रावळे, नातेवाईक, आप्तेष्ट यांना सुद्धा जिल्ह्यातनं आपल्याला जिथून जिथून हे करता येईल. तर ही वातावरण निर्मिती मला वाटतं पुढच्या 15 एक दिवसामध्ये आपल्यासुद्धा माध्यमातून व्हावी, ही सर्व माझ्या सातारकर बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो. आणि त्या पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना सहकार्य आपण करावं. बाकी म्हणजे इतिहास जो पूर्वीचा आहे, भाऊसाहेब महाराजांनी हे साधारण मला वाटतं 33 वर्षापूर्वी साताऱ्यात संमेलन झालं होतं, साहित्य संमेलन. आणि आता 33 वर्षानंतर आता होतंय आणि आता परत कधी आपल्याला मिळेल हे आज आपण सांगू शकणार नाही, कारण सगळेच आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतात. या वेळेला सुद्धा आपण ज्या वेळेला मागणी केली, आपलीच मागणी मला वाटतं 8-10 वर्ष 12 वर्ष आपण मागणी करत होतो की बा आम्हाला सातारला संमेलन द्या, सातारला 12 वर्ष आपल्याला थांबायला लागलं, पण ते आज आपल्याला मिळालं. तेव्हा पुढं ते साहित्य संमेलन सातारला कधी मिळेल हे आपण सातारकर म्हणून सांगू शकत नाही. त्यामुळे जे आपण आज हे यशस्वी करण्यासाठी आपलं पण सर्वांचं योगदान, आपलं पण सर्वांचं सहकार्य सातारकरांचं मिळावं ही स्वागताध्यक्ष म्हणून मी मनापासून विनंती करतो. अतिशय छान सुंदर कार्यक्रम आपण घेतलेत, त्याची माहिती आपल्याला मिळालं. सर्व राज्यातली प्रमुख मंडळीसुद्धा आपण या संमेलनाला भेट देण्यासाठी निमंत्रित केले, ते पण त्या त्या दिवशी संमेलनाच्या इथे येतीलच. पण आपलं सगळ्यात महत्त्वाचं की आपण सगळ्यांनी हे संमेलन यशस्वी करण्यासाठी येणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं जी वातावरण निर्मिती अपेक्षित आहे ती आपण करावी ही विनंती करतो. आणि आज आपल्या संकेतस्थळाचं उद्घाटन झालं, याचा पण पुरेपूर फायदा आपण घ्यावा. जसं विनोदनं सांगितलं की यातनं काही राहून गेलं असेल तर त्याच्या पण आपण सूचना करा किंवा काही याच्यामध्ये अजून सुधारणा करण्यासाठी गरज असली तर त्या पण आपण करू. आपल्या सूचना या 100% स्वागतार्ह आहेत आणि आपण त्या द्याव्यात ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे संमेलन आता अवघ्या 15 दिवसांवर आलेले 1 ते 4 जानेवारी असं 4 दिवस हे संमेलन होणार आहे. आणि संमेलनाचे वेगवेगळे उपक्रम आपण सुरू करतोय किंवा काही पूर्ण झालेले आहेत त्यांच्या पूर्तीचा सोहळा आपण करतोय. आज सकाळीच आपण मंडप उभारणीचा शुभारंभ केला आणि आता संकेतस्थळाचा अनावरण आपले जे स्वागताध्यक्ष श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते आपण केलेलं आहे. साताऱ्यात 199 वर्षामध्ये हे होणारं चौथं संमेलन आहे आणि पूर्वी इंटरनेट सुविधा एवढी गतिमान नव्हती, त्यामुळे मागच्या कुठल्याही संमेलनामध्ये संकेतस्थळ निर्माण करण्याचा प्रश्न आलेला नाही. त्यामुळे साताऱ्यात होणाऱ्या आत्तापर्यंतच्या संमेलनातलं हे पहिलं संमेलन आहे की ज्याचं संकेतस्थळ निर्माण झालेलं आहे. म्हणजे आपण जे काय म्हणतो की वेगवेगळे विक्रम आपण या संमेलनामध्ये करणार आहोत, त्याचाच हा एक भाग आहे की साताऱ्यात आत्तापर्यंत झालेल्या संमेलनातल्या एकाही संमेलनामध्ये संकेतस्थळ नव्हतं, तर त्या त्यावेळेसच्या तांत्रिक सुविधेमुळे ते नसेल, पण आपल्याकडे आत्ता सुविधा उपलब्ध आहे म्हणून आपण ते संकेतस्थळाचं निर्माण केलेलं आहे. संकेतस्थळावर शिवेंद्रराजेंचा स्वागताध्यक्ष म्हणून संदेश आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या अटकेपार स्मरणिकेसाठी दिलेला संदेश आहे, अजितदादा एकनाथ शिंदे ह्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला संदेश आहे, उदय सामंत जे मराठी भाषा मंत्री आहेत त्यांनी दिलेला संदेश आहे आणि सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचाही संदेश आहे. अभयसिंहराजे भोसले यांचा प्रेरणास्थान म्हणून छायाचित्र पण त्या संकेतस्थळावर आहे, कारण 66व्या संमेलनाचे ते स्वागताध्यक्ष होते 1993 मध्ये झालेल्या आणि अभयसिंह राजेंच्या प्रेरणेतूनच आपण पुढं संमेलन साताऱ्यात झालं पाहिजे आणि शिवेंद्रराजे अभयसिंह राजेंचा वारसा पुढं चालवण्यासाठी त्यामध्ये येऊ शकतात अभयसिंह राजेंनी हे काम केल्यामुळं, अशा माझ्या मनात आल्यामुळं मी शिवेंद्रराजेंकडं कायम ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला की महाराज साहेब आपल्या कार्यकाळात साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं पाहिजे. महाराजांनी सुद्धा माझ्या पाठीशी जी शक्ती लावली त्यामध्ये 2014 पासून सातत्यानं साहित्य संमेलनाच्या निमंत्रणाला जे महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखेचं पत्र गेलं त्याला एक सपोर्टिव्ह लेटर म्हणजे पाठिंब्याचं पत्र हे महाराज साहेबांच्या सहीचं कायम होतं की तुम्ही या संस्थेला संमेलन द्या, त्या संमेलनाच्या पाठीशी मी 100% उभा राहील. आणि त्याप्रमाणे महाराज साहेबांचा पाठिंबा आणि सातारकरांचा पाठिंबा ह्या बळावर आपण हे संमेलन मिळवण्यामध्ये यशस्वी झालो. आता 2 दिवसात आपलं संमेलनाचं गीतही येते, ते गीताचा पण विक्रम आहे. यापूर्वीच्या कुठल्याही संमेलनाचं गीत झालेलं नाही, हे पहिलंच गीत आहे. आणि ते गीत ऐकल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस ते प्रसारित होईल त्यावेळेस लक्षात येईल की संपूर्ण सातारा जिल्ह्याचं प्रतिबिंब, सातारा शहराचं प्रतिबिंब त्या गीतामध्ये उमटलेलं तुम्हाला दिसेल.
तसंच आटकेपार नावाची आपण स्मरणिका करतोय, ती स्मरणिका सुद्धा इतकी देखणी आणि दर्जेदार होणार आहे की यापूर्वीच्या संमेलनामध्ये इतकी देखणी आणि दर्जेदार स्मरणिका झालेली नाही आणि ती जवळपास 1 लाख लोकांपर्यंत आपण डिजिटल स्वरूपात पाठवणार आहोत. म्हणजे हा सुद्धा 98 वर्षात कधी प्रयोग झालेला नाही की एखादी स्मरणिका तयार झाल्यानंतर ती डिजिटल स्वरूपामध्ये महाराष्ट्रभर किंवा देशभर गेलेली नाही. आत्तासुद्धा संमेलन हे आपल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून जगभरातले रसिक जे येऊ शकणार नाहीत संमेलनाला आणि प्रत्यक्ष त्यांना संमेलन पाहता येणार नाही, त्यांना सोशल माध्यमातून संकेतस्थळावर ते सगळं संमेलन पाहायला मिळणार आहे ज्यावेळेस घडत आहेत त्या क्षणाला. म्हणजे अनेक गोष्टी या संमेलनामधून आपल्याला पुढं घेऊन जाता येणार आहे. संमेलनाचे कार्यक्रम होत आहेत, संमेलन उभं राहतंय, त्यावेळेस अनेक संस्था अनेक व्यक्ती संमेलनाच्या पाठीशी उभे राहत आहेत. तशीच जनता सहकारी बँक सुद्धा या संमेलनाच्या पाठीशी पूर्णपणे उभी आहे. मी जरी पॅनल प्रमुख असलो तरी अमोल मोहिते चेअरमन आहे जनता बँकेचे. अमोल मोहिते आणि सर्व संचालक मंडळानं आपल्याला ह्या कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून दिली. अतिशय देखण्या स्वरूपामध्ये हे कार्यालय तयार करून आपल्या हातात दिलं आणि जनता बँकेचे कर्मचारी सुद्धा साहित्य संमेलनाच्या कामामध्ये हिरिरीने सहभागी होत आहेत. पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्याला गीताचं प्रसारण करायचं आहे, गीताचं लोकार्पण करायचं आहे, स्मरणिकेचं काम अंतिम टप्प्यात आणायचं आहे आणि पत्रिकासुद्धा अंतिम टप्प्यात आहे. 1-2 दिवसामध्ये पत्रिकासुद्धा कार्यक्रमाची रूपरेषा आपण जाहीर केलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या संमेलनांमध्ये 7-8 दिवस आधीच कार्यक्रम जाहीर व्हायचे, आता आपण एक महिनाभर आधी कार्यक्रम जाहीर केलेले आहेत आणि पत्रिकासुद्धा 1-2 दिवसामध्ये येणार आहे. अतिशय देखणं आणि लोकांना आवडेल आणि अनेक दशकं मनामध्ये रेंगाळेल असं संमेलन आपण उभं करतोय आणि याचा लाभ सगळ्या सातारकरांनी घ्यावा असं मी आवाहन करतो. संकेतस्थळाचा सुद्धा वापर करावा, काही त्रुटी दोष राहिले असतील तर त्याच्या सूचना कराव्यात. संकेतस्थळाचं काम अतिशय चांगलं आणि देखणं झालेलं आहे. संकेतस्थळाचं काम होण्यापूर्वीच महत्त्वाची आपण एक गोष्ट केली की कुठल्याही संमेलनामध्ये खुली निविदा प्रक्रिया राबवली जात नाही. आपण ह्या संमेलनामध्ये खुली निविदा प्रक्रिया राबवली, कुठलंही काम ओळखीपाळखीच्या माणसाला दिलं नाही. निविदेमधून ज्यांना काम मिळालं त्यांनाच ते दिलेलं आहे. अतिशय पारदर्शकपणे संमेलनाचं काम करणारं हे पहिलंच संमेलन ठरणार आहे की निविदे प्रक्रियेमुळं कोट्यावधी रुपये वाचलेले आहेत. ते नंतर मी सांगेन की कशा कशामध्ये किती किती पैसे आपले वाचले. त्यामुळे सर्वसमावेशक संमेलन करत असताना कमी खर्चात होणारं संमेलन अशी सुद्धा या संमेलनाची ओळख होणार आहे. आणि त्यासाठी या संकेतस्थळाची जी सगळे सहकारी आहेत त्यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी खुली निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी अत्यंत परिश्रम घेतले आणि त्याचं चित्र या संमेलनाची सर्व निविदा प्रक्रिया ही ह्या संकेतस्थळाच्या माध्यमातूनच झालेली आहे. फक्त संकेतस्थळ खुलं नव्हतं, त्यावेळेस आपण त्याच्या लिंक प्रसारित करत होतो आणि त्याद्वारे सगळी निविदा प्रक्रिया आपण पूर्ण केलेली आहे. त्यामुळे हे संकेतस्थळ आपल्याला आवडेल आणि त्याचा वापर जास्तीत जास्त लोक करतील याची मला खात्री वाटते. महाराज साहेबांचा पाठिंबा असल्यामुळेच आपण हे संमेलन अतिशय देखणं करतोय आणि जे 1 ते 4 जानेवारीचे कार्यक्रमसुद्धा लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये सर्व जाहीर करू आणि लोकांना सुद्धा ते कार्यक्रम कुठल्या कधी वेळेला आहेत हे सगळी माहिती पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू, जी व्हॉट्सॲपद्वारे जाईल, संकेतस्थळाद्वारे जाईल आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत या कार्यक्रमाची मेजवानी घेऊन जाणार आहोत. सर्वांना धन्यवाद.